माही खान नावाच्या व्यक्तीने एक व्हिडीओ व्हायरल केला आहे. यामध्ये माही खान याने दावा केला होता की त्याला मराठी बोलण्यास भाग पाडलं जात होतं. या प्रकरणानंतर आता सोशल मीडियावरती विविध प्रतिक्रिया नोंदवल्या जात आहेत. मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी या प्रकरणातील महिलेला मनसे कार्यालयात बोलावून नेमकं प्रकरण काय झालं आहे त्याचा खुलासा करण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे संबंधित महिला ही बंगाली भाषिक आहे. त्यामुळे माही खान यांच्या दाव्यावरती आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. त्यांच्या चॅनलला रिपोर्ट मारण्याचं आवाहन अविनाश जाधव यांनी केलेलं आहे. नुकताच एक प्रकार समोर आलेला आहे. माही खान नावाच्या एका व्यक्तीने त्याच्या समाजमाध्यमावरती एक व्हिडीओ व्हायरल केला होता. त्यामध्ये त्याने दावा केला आहे की त्याला एका महिलेने मराठी बोलण्यास भाग पाडलं. हे प्रकरण विमानात झाल्याचं दिसतंय. या घटनेनंतर माही खान याने व्हिडीओ तयार करून समाजमाध्यमावरती मोठ्या प्रमाणामध्ये प्रसारित केला आहे. मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी संबंधित महिलेला ठाण्यातील मनसेच्या कार्यालयात बोलावून प्रकरण जाणून घेतले. त्यानंतर अविनाश जाधव यांनी माही खान याला शोधून मराठी बोलण्यास भाग पाडण्याचा इशारा दिला आहे. महिलेचे नेमकं काय म्हणणं आहे? आमचं सकाळचं विमान होतं. माही खान या विमानामध्ये चित्रीकरण करत होता. त्यावेळी माही याने अचानक त्याचं आसन मागे केले. मी त्याला हळू हळू भाऊ असे म्हणाली असता त्याने मराठीत का बोलले असं म्हणत वाद घातला. त्याने कॅमेरा कधी सुरू केला हे देखील माहीत नव्हतं. मी बंगाली भाषिक आहे, पण मी मराठी चांगले बोलते. त्याने हिंमत असेल तर समोर येऊन बोलावं असं त्या म्हणाल्या. या प्रकरणानंतर महिलेने दावा केला आहे की त्याची बदनामी झाली असून त्याला नोकरी देखील गमवावी लागलेली आहे. अविनाश जाधव यांनी या प्रकरणानंतर संताप व्यक्त केला आहे. महिला तीन दिवसांपासून खूप डिस्टर्ब आहे. त्या भिकारड्याला त्याचे व्ह्यू वाढत आहेत म्हणून तो व्हिडिओ बनवत आहे. याला आम्ही सोडणार नाही. याच्या आजोबा बापाला आम्ही पोसले आहे. त्यानंतर मराठी बोलले जाणार नाही असं म्हणत असेल तर कान पकडून मराठी बोलायला त्याला लावेल. त्याच्या चॅनलला मराठी प्रेमींनी रिपोर्ट करावं असंही जाधव यांनी म्हटलंय.
त्याने त्याची जी सीट आहे ती रिक्लायनर केली, म्हणजे पाठी ढकलल्यामुळे तिचा जेवणाचा जो ट्रे आहे तो तिच्या अंगावर आला. तर ती त्याला म्हणाली, अरे भाऊ हळूहळू हळू हळू कर, असं तिने मराठीत म्हटलं. म्हणून त्याने उठून तिला म्हटलं की मराठी में क्यों बात कर रही आप? आणि हिथून या वादाला सुरू झाली. म्हणजे अतिशय सोपं होतं की त्याने सीट पाठी घेतली, तिचं जेवण अंगावर आलं, म्हणून त्या बाईने विरोध केला. आता एवढे वर्षे ती बाई मुंबईमध्ये राहते, महाराष्ट्रात राहते, तिने मराठी शिकली. आता ह्यांच्या आई बापांनी यांना शिकवलं नाहीये तर तो दोष आमचा नाहीये ना, पण याला धडा शिकवणार आम्ही. आता काय घडलं होतं किस्सा ती बाई तुम्हाला सांगेल. ताई सांग.
मॉर्निंग फ्लाईट थी हमारी, मॉर्निंग फ्लाईट एअर इंडिया फ्लाईटमधून. तर मी पाठी बसते, ते मागे बसते. तो वह पूर्ण व्हिडिओ बनवते, सगळं सगळं व्हिडिओ बनवते. आपको पता नहीं कौन हूँ, सगळं पण बोलते. बोले नहीं, किसी को पता नहीं, चल बसते. तर मला खूप त्रास होतो. नाही, मी झोपते दस दहा पंधरा मिनिट. तो एअर मला सांगितलं की ताई, तुम्हाला फूड पण देतो. म्हणजे तुम्ही फूड घ्या, मी ख- देतो तुम्हाला. तर मी सांगितलं की मला एक कप चाय घ्या ना, मला खूप खूप टायर्ड आहे मी.
सगळं झाले झाले अचानक ते त्यांना पूर्ण सीट रेक्लाइन झाली. म्हणतो भाऊ भाऊ हळूहळू. आता मी सगळं बोलली, भाऊ भाऊ हळूहळू, जास्ती करू नका बस. ते कॅमेरा कधी ऑन केला माहिती मला माहित पण नाही, कधी ऑन केला काय केला ते पण परत टर्न केला. क्या बोले आप, क्या बोले आप? तो फिर मैंने इंग्लिश में बोला कि आपको नहीं समझ में आ रहा तो मैं आपको बोलती हूँ, सिट डाउन. वो आप वीडियो में पूरा है, आपने मराठी में क्यों बात किया? मैं कहा मुंबईमधून राहणार तर मराठी बोला पाहिजे, वो है. अब मला खूप गर्व आहे की मी मराठी बोलते. मी पण बंगाली आहे. अजून मी बंगाल पण गेला ना तर बंगाल पण मला की मॅडम मराठी नाही, बंगाल पण बंगाली में बात करो, बंगाली में बात करो. मी पण व्हिडिओ नाही बनवली. त्यांचा व्हिडिओ मला जॉब सोडली मी, जॉब मला इज्जत सगळं पण गेली. मला थ्रेट कॉल पण रेप कॉल आली मला इन्स्टामधून मला कॉल करते. म्हणजे हे पण बोलली ते पोरगा सगळं सामने, मराठी से बहुत प्यार है ना, तेच पण बोलली मला सबके सामने, हिम्मत है तो सामने आके बात कर. जब खाना गिराया, जब मैंने इंग्लिश में बोला पिक अप the food, तो बोलता अरे है ना एयर होस्टेस, मैं एयर होस्टेस बोला कि खाना उठा के देता हूँ.
तर मला असं वाटतं की ह्या ताई तीन दिवसापासून दोन दिवसापासून खूप डिस्टर्ब आहेत, कारण तो सतत व्हिडिओ बनवतोय आणि त्याला मला माहिती आहे की त्या भिकारड्याला काही प्रेम नाहीये, त्याला ते युट्यूबला आणि याला ते जे व्ह्युअर्स वाढतायत म्हणून ते करतोय. मी एक खात्रीने सांगतो की ह्याला आम्ही सोडणार नाही. हा जर मराठी एक बाई बंगाली बाई मराठी बोलू शकते, तुम्ही साल्यानो एवढे वर्ष मुंबईमध्ये राहता, तुमचा बाप तुमचा आजोबा यांना आम्ही पोसलं आणि त्याच्यानंतर जर तुम्ही आम्हाला सांगत असाल की इथे मराठीत बोललं जाणार नाही तर तुला कान आणि नाक पकडून मी मराठी बोलायला लावणार, हा माझा शब्द आहे, ना तर मी नाव बदलीन माझं. हा दुसरी गोष्ट, जेवढे आपले मराठी प्रेमी आहेत, जेवढे मराठी पोरं आहेत आपल्या, त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की याच्या चॅनलला आजपासून रिपोर्टिंग मारा, याचा पत्ता शोधून काढा, हा आपल्याला हवाय. जर एखादी बंगालची बाई जर आपल्या भाषेवर प्रेम करते आणि तिला जर अशा प्रकारे अपमानित केलं जात आहे, तिच्या जॉबवर त्रास झाला, तिचं वय बघा, आता तिने जॉब सोडला, त्या कंपनीला त्यांनी टॅग केला म्हणून हा भिकारडा थोडेसे पैसे कमवण्यासाठी ह्या बाईचा जॉब घालवला त्याने.
मी सोडली जॉब.
याचा पण रोजीरोटी बंद झाली पाहिजे, याच्या पाठी हात धुवून लागा, एवढंच माझ्या सर्व मराठी मुलांना विनंती आहे. याला मी शोधणार आणि याला या मनसेच्या कार्यालयामध्ये कोंबडा बनवून बसवलं नाही ना तर अविनाश जाधव माझं नाव नाही. धन्यवाद.